नमस्कार, मी सरपंच शंकर डिगोळे. आज आमच्या गावामधून भरपूर प्रमाणामध्ये पूर जात आहे. तरी मी आमदार साहेबांना विनंती केलेली आहे बाबा की या पुलाकडे लक्ष घाला, तरी या पुलाकडे कोणी लक्ष घालत नाही. कलेक्टर साहेबांना पण मी निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर साहेबांना, तहसीलदारांना, PWD ऑफिसला सर्वांना मी सूचित केलं होतं की बाबा आमच्या गावाला आज 4 वर्ष झालं सलग मी सरपंच असून त्या पुलाकडे कोणी दुर्लक्ष करत आहे. जर जीवितहानी जर काही घडू नाही घडली तर मी प्रशासनाला सोडणार नाही. गावकऱ्याच्या वतीने मी तीव्र इशारा देतो की याकडे तात्काळ लक्ष द्यावे आणि आम्हाला पुलाची सोय करून द्यावी. नाहीतर मी आमदार साहेबांना पत्राद्वारे भरपूर वेळेस सूचना केलेली आहे. मी शिंदे साहेब ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस मी कमीत कमी 4 वेळेस निवेदन दिलेलं आहे, त्यांनी पण याकडे लक्ष दिलेलं नाही. आणि चिखलीकर साहेबांना पण मी गावाच्या वतीनं मतदानाची हमी दिली होती की बाबा मी पूर्णपणे मतदान करून देतो, तुम्ही आम्हाला हे पूल बघून द्या, काहीतरी याच्याकडे लक्ष द्या. तरी त्यांना पण आता प्रशासनात येऊन बरेचसे दिवस झालेले आहेत, त्यांनी पण याकडे काही लक्ष दिलेलं नाही. त्यांनी याकडे लक्ष द्यावे आणि आम्हाला पुलाची सोय करून द्यावे. नसेल तर आम्ही पूर्ण गावकऱ्याच्या वतीनं तीव्र आंदोलन करू या पुलावर. आज इकडे दिसतेच का की शिक्षक पण आम्हाला जिल्हा परिषदला येत आहेत, त्यांना शिकवायचं आहे या विद्यार्थ्यांना. ते शिक्षक तिकडे अडकून बसले. आमच्या गावकऱ्याच्या विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे आणि गावातील विद्यार्थी बरेचसे कंधारला शिकायला जातात रोज. लहान लहान चिमुकले आपले टोटल गावात बसून आहेत आज टोटल. याकडे लक्ष प्रशासनाने तात्काळ द्यावे आणि पुलाची होईल तेवढी लवकर तात्काळ सोय करून द्यावी.